पत्र चौथे श्रीमती इंदुमती मित्र यांना. मुंबई, चोवीस मे अठराशे त्र्याण्णव. सस्नेह आशीर्वाद. तुमचे तसेच हरिपद यांचे पत्र मिळाले. आनंद झाला. मी तुम्हाला वरचे पत्र पाठवू शकलो नाही म्हणून वाईट वाटू देऊ नका. तुमच्या कल्याणासाठी मी नेहमी भगवंताची प्रार्थना करीत असतो. भगवान श्रीकृष्णांच्या चरणी सदैव परिपूर्ण आत्मसमर्पण करा. सदैव ध्यानात राहू द्या की आपण प्रभूच्या हातातील केवळ बाहुली आहोत. सदा पवित्र राहा. शरीराने, मनाने, वाणीने अपवित्र न होण्याची काळजी घ्या आणि सदैव आपल्या शक्तीनुसार दुसऱ्यांचे भले करण्याचा प्रयत्न करा. लक्षात असू द्या की काया वाचा मने पतिसेवा करणे हेच स्त्रियांचे मुख्य कर्तव्य आहे. नेमाने यथाशक्ती गीता वाचत जा. पत्राच्या शेवटी तुम्ही इंदुमती दासी अशी सही का केली? कोण कोणाचा दास आहे? सगळेच श्रीहरीचे दास आहेत. म्हणून स्त्रीने आपल्या नावापुढे पतीचे आडनाव घालावे. प्राचीन वैदिक प्रथा अशीच होती. उदाहरणार्थ अमुक अमुक मित्र इत्यादी. आई, आणखी विशेष असे काय लिहू? मी निरंतर तुमच्या कल्याणासाठी प्रार्थना करीत आहे हे जाणून असा. अमेरिकेला पोचल्यानंतर तेथील आश्चर्यकारक गोष्टींच्या वर्णनांची पत्रे मी तुम्हाला मधून मधून पाठवीत जाईन. आशीर्वादपूर्वक तुमचा सच्चिदानंद.